नमस्कार. श्रीकृष्णाने भगवद्गीतेच्या अठराव्या अध्यायातील सहासष्टव्या श्लोकामध्ये आपल्याला जीवनात शाश्वत समाधान, शांती आणि आध्यात्मिक उन्नतीसाठी एक महत्त्वाचा संदेश दिला आहे. या एकाच श्लोकामधून आपल्याला खूप काही महत्त्वाचे संदेश मिळून जातील, ज्यामुळे आपल्या जीवनामध्ये एकदम चांगले बदल घडून येतात. श्रीकृष्णाचा हा shlok एक सुलभ मार्ग दाखवतो, जो आपल्या जीवनाला एक नवी दिशा देतो. हा shlok ऐकणे, म्हणणे आणि त्यावर चिंतन करणे हे आपल्याला शाश्वत सुख आणि मोक्षाच्या मार्गाने नेणारे आहेत. जीवनातील तणाव, चिंता, दुःख आणि पापातून मुक्त होण्यासाठी या श्लोकाचा अभ्यास करणे हे अत्यंत महत्त्वाचे आहे. तर चला मग हा shlok कोणता आहे ते पाहूया. त्या अगोदर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर या चॅनलला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सर्व धर्मान् परित्यज्य मामेक शरण व्रज अहत्वा सर्व पापेभ्यो मोक्षयिष्यामि मा शुच. या श्लोकाचा अर्थ आहे, सर्व प्रकारच्या धर्मांना, कर्तव्य बंधने किंवा सांसारिक बंधने सोडून फक्त माझ्या चरणी शरण ये. मी तुला सर्व पापांपासून मुक्त करेन. तू शोक अजिबात करू नकोस. या श्लोकाचा जीवनावर होणारा प्रभाव आपण जाणून घेऊया. एक, शरणागतीचा मार्ग दाखवतो. श्रीकृष्ण येथे आपल्या अहंकाराला आणि स्वार्थाला बाजूला ठेवून संपूर्ण विश्वासाने आणि भक्तिभावाने त्याच्या चरणी शरण जाण्यास सांगत आहेत. शरणागती म्हणजेच आपल्या मनातील साऱ्या चिंतांचा त्याग करणे आणि भगवंतावर विश्वास ठेवणे. जीवनातील प्रत्येक संकटाला सामोरे जाण्यासाठी हा मार्ग अत्यंत उपयुक्त आहे. दोन, आत्मविश्वास वाढणे वाढतो. शरणागती स्वीकारल्यामुळे आपण आपल्या जीवनातील अडथळ्यांना तोंड देण्यासाठी आत्मविश्वासाने परिपूर्ण होतो. श्रीकृष्णाचे वचन हे आपल्याला धैर्य देते की तो आपल्याला कोणत्याही परिस्थितीत मदत करेल. तीन, पापमुक्ती आणि शांतीचा अनुभव. श्रीकृष्ण म्हणतात की मी तुझे सर्व पाप दूर करेन. त्यातून लक्षात येते की आपल्याला आपले कर्म शुद्ध करण्याची आवश्यकता आहे. आपल्या चुकीच्या कर्माबद्दल पश्चाताप करून आपण नवीन सुरुवात करू शकतो. चार, सर्व धर्म त्यागाचा खरा अर्थ पाहूया. श्रीकृष्ण सर्व धर्म सोडण्याचा उपदेश करतात, ज्याचा अर्थ असा आहे की नाही की धर्माचे पालन थांबवायचे, तर आपले अहंकार, संकुचित विचारसरणी आणि आपल्या कर्माशी जोडलेली आसक्ती सोडावी. हा संदेश आपल्याला अध्यात्माच्या मार्गावर नेतो.
पाच. चिंता आणि दुःखाचा नाश. मा शुच म्हणजे शोक करू नकोस. श्रीकृष्ण येथे स्पष्टपणे सांगतात की जर आपण त्याच्या शरण आलो तर आपली सगळी दुःखे आणि चिंतने चिंतेचा नाश होईल. ही भावना आपल्याला मानसिक शांती आणि सकारात्मक दृष्टिकोन देते. सहा. कर्तव्य भावनेचे महत्त्व. शरणागतीचा अर्थ स्वतःच्या कर्तव्यातून पलायन नव्हे, उलट आपण आपल्या जबाबदाऱ्या पूर्ण श्रद्धेने, प्रामाणिकपणे आणि परिणामाची चिंता न करता पार पाडाव्यात, असा संदेश श्रीकृष्ण देतात. सात. जीवनाचा उद्देश समजतो. या श्लोकामुळे जीवनाचा खरा उद्देश म्हणजे परमेश्वराशी एकरूप होणे असे समजते. सांसारिक गोष्टीवर आधारित सुख हे तात्पुरते आहे, परंतु आध्यात्मिक उन्नती ही शाश्वत समाधान देते. या श्लोकाचे प्रत्यक्ष जीवनात उपयोजन. ध्यान आणि प्रार्थना. दररोज सकाळी आणि संध्याकाळी या श्लोकाचे पठण करणे आणि त्याचा अर्थ ध्यानात ठेवणे आपल्याला मानसिक शांती व धैर्य प्रदान करते. चिंता सोडून आत्मसमर्पण. कोणत्याही समस्येला सामोरे जाताना श्रीकृष्णाला शरण जाणे आणि मी एकटा नाही, भगवान माझ्यासोबत आहे असा भाव ठेवणे उपयुक्त ठरेल. कर्मयोगाचा अवलंब काय आहे? भगवद्गीतेच्या शिकवणीनुसार आपण फक्त आपले कर्तव्य करत राहावे आणि त्याचे फळ भगवंतावर सोडावे. ही वृत्ती आपल्याला तणावमुक्त जीवनासाठी मदत करते. अहंकाराचा त्याग करणे. आपल्या अहंकाराला बाजूला ठेवून नम्रता व विश्वासाने जीवन जगणे हे खरे भक्तिमार्गाचे लक्षण आहे. त्यात सकारात्मक दृष्टिकोनही असावाच. तर शरणागतीचा मार्ग स्वीकारल्यावर आपण कोणत्याही परिस्थितीत सकारात्मक दृष्टीने विचार करू शकतो. हे आपल्याला संकटामध्येही आनंदी राहण्याची शिकवण देते. आध्यात्मिक उन्नतीसाठी या श्लोकाचे महत्त्व काय आहे? तर श्रीकृष्णाचा हा shlok म्हणजे आध्यात्मिक मार्गदर्शनाचा दीपस्तंभ आहे. तो आपल्याला जीवनातील प्रत्येक टप्प्यावर आधार देतो. जेव्हा आपण हा shlok समजून घेतो आणि जीवनात आचरण आचरणात आणतो, तेव्हा आपले मानसिक, शारीरिक आणि आध्यात्मिक आयुष्य समृद्ध होऊन जाते. यामुळे जीवनात खऱ्या आनंदाचा अनुभव येतो आणि आपल्याला समजते की जीवनाचे अंतिम सत्य हे भगवंताशी एकरूप होण्यात आहे. मग आपण चांगले जीवन जगायला शिकतो. तुम्ही खरंच श्रीकृष्णाचे भक्त असाल तर नक्की या व्हिडिओमधील माहिती तुम्हाला आवडली असेल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलवर तुम्हाला असेच माहितीपूर्वक व्हिडिओ बघायला भेटतील. धन्यवाद.